नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आग्रा शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारणार, देवेंद्र फडणवीसांच्या आश्वासनाची पूर्तता करणारा शासन निर्णय जारी. वक्फ बोर्डाने बळकावलेल्या जमिनी काढून घेणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विधानसभेत माहिती. औरंगजेब कबर वादाच्या पार्श्वभूमीवर एन आय ए पथक संभाजीनगरात दाखल, खुलताबाद परिसराची केली पाहणी. नादी लागला तर पुन्हा ठेचेल, अनिल परब यांच्या टिप्पणीवर चित्रा वाघ संतापल्या, म्हणाल्या गरिमा फक्त महिलांनी सांभाळायची का? आणि मुस्लिम आरक्षणावरून कर्नाटक विधानसभेत गोंधळ, भाजपाचे अठरा आमदार सहा महिन्यांसाठी निलंबित. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील पालवण डोंगरावर दोन हजार सतरा साली मराठी अभिनेते सयाजी शिंदे आणि सिने पटकथा लेखक अरविंद जगताप यांच्या प्रयत्नातून उभारलेल्या व पहिले जागतिक वृक्ष संमेलन भरलेल्या सह्याद्री देवराई वन प्रकल्पाला जिल्हा प्रशासन व वन विभागाच्या दुर्लक्षामुळे घरघर लागली असून प्रकल्पाचे वाळवंट होण्याच्या स्थितीत आहे. पाण्याअभावी झाडे वाळली आहेत. याची दखल घेत बीड शहरातील डॉक्टर प्रदीप शेळके आणि त्यांचे सहकारी वृक्षप्रेमींनी टँकरद्वारे झाडांसाठी पाणी पुरवठ्याची व्यवस्था करत जागतिक वन दिनाच्या निमित्ताने वनप्रकल्प वाचविण्यासाठी सहकार्य करावे अशी हाक दिली आहे. तर दुसरीकडे काल रात्री लागलेल्या आगीत पुन्हा झाडांची हानी झाली आहे. सह्याद्री देवराई वन प्रकल्पातील झाडांसाठी पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी डोकेवाडी साठवण तलावातून पाईपलाईन करून कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे. आज शुक्रवार दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी बीड_पोलीस अधीक्षक कार्यालय येथे श्री वीरेंद्र मिश्र विशेष पोलीस महानिरीक्षक संभाजीनगर परिक्षेत्र संभाजीनगर यांच्या हस्ते सुसज्ज अशा सायबर लॅबचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक बीड श्री सचिन पांडकर व सायबर पोलीस ठाण्याचे प्रभारी श्री देवीदास आणि सर्व सायबर स्टाफ यांची उपस्थिती होती. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत हे बीड जिल्ह्यातील गुंडगिरीचे, गुन्हेगारीचे व अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. त्याच अनुषंगाने एपीआय पोलीस ठाणे शिरसाळा यांनी दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी विशाल लक्ष्मण आरगडे राहणार पोहनेर रोड शिरसाळा, तालुका परळी जिल्हा बीड याच्या विरुद्ध एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत बीडचे जिल्हा दंडाधिकारी अविनाश पाठक यांच्याकडे सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध पोलीस ठाणे शिरसाळा येथे दुखापत करणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे, अवैध शस्त्र बाळगणे, सरकारी कर्मचाऱ्यांवर हल्ला करणे, दंगा करणे अशा गंभीर स्वरूपाचे एकूण नऊ गुन्ह्यांची नोंद असून त्याची शिरसाळा भागात व परळी तालुक्यात प्रचंड दहशत आहे. तो सर्वसामान्य लोकांना व व्यापाऱ्यांना त्रास देऊन दहशत निर्माण करून गुन्हे करत होता. सदर प्रकरणात जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी बीड पाठक यांनी दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश पारित करून त्याला हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे स्थानबद्ध करण्याबाबत आदेश पारित केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक बीड यांनी सदर इसमास तात्काळ ताब्यात घेऊन कारवाई करण्याच्या सूचना ए पी I Shirsala व P I L C B Beed यांना दिल्या. त्यानुसार दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सदर इसमास कायदेशीररित्या ताब्यात घेऊन योग्य त्या पोलीस बंदोबस्तात त्याला हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी हजर करून स्थानबद्ध करण्यात आले. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके, S D P O Majalgaon यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पी I Shri Usman Shaikh व A P I Gorakhnath Dahiphale, Yuvraj Chavan, Baliram Rathod नेमणूक पोलीस ठाणे शिरसाळा यांच्यासह A P I Abhimanyu Awtade, Nilesh Thakur, Ganesh Hange, Bibhishan Chavan सर्व नेमणूक एल सी बी बीड यांनी केली. तर भविष्यात देखील धोकादायक गुंडांवर एम पी डी ए अंतर्गत कठोर कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिले. बीड शहरातील एका महिलेच्या सात वर्षीय चिमुकलीचा जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाल्यानंतर अंत्यविधीसाठी पैसे नाहीत असे म्हणत त्या चिमुकलीचा मृतदेह तेथेच सोडून आई निघून गेल्याचा मन सुन्न करणारा प्रकार आज घडला. बीड शहरातील एक महिला आपल्या सात वर्षीय चिमुकलीला घेऊन आज सकाळी सव्वा नऊच्या सुमारास बीड जिल्हा रुग्णालयात गेली. मुलगी आजारी असल्याने तिने डॉक्टरांना दाखवले, मात्र डॉक्टरांनी तिला तपासून मयत घोषित केले. आईला याबाबत माहिती दिली, परंतु आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या आईने अंत्यविधीसाठी माझ्याकडे पैसे नसल्याचे सांगत सात वर्षीय चिमुकलीचा मृतदेह बीड जिल्हा रुग्णालयातच सोडला आणि ती निघून गेली. दरम्यान रुग्णसेवक तथा पत्रकार अमजद खान यांनी या प्रकाराची दखल घेत मुलीचे नातेवाईक म्हणून कोणीच पुढे आले नाही तर अंत्यविधी करण्याची जबाबदारी घेतली. मात्र द्वारकाधीश मित्र मंडळ बीडचे परशुराम गुरखुदे यांनी पुढे येऊन त्या चिमुकलीचा अंत्यविधी करण्याची जबाबदारी घेतली. पत्रकार अमजद भाई आणि परशुराम गुरखुदे यांनी दाखवलेल्या माणुसकीमुळे आज कोणी नातेवाईक नाही आले तर, तर त्या चिमुकलीवर उद्या अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. बीड येथील ज्येष्ठ समाजसेविका तथा बंकटस्वामी महाविद्यालयाच्या सेवानिवृत्त प्राध्यापिका सुशीलाताई मोराळे यांचे पती योगगुरू मूळचे पाटोदा तालुक्यातील भायाळा येथील रहिवासी आणि बीड शहरातील ज्येष्ठ नेत्रतज्ज्ञ डॉक्टर खिराजी दत्तोबा पाखरे वय एकाहत्तर वर्षे यांचे आज शुक्रवार दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे निधन झाले. त्यांचा अंत्यविधी उद्या शनिवार दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता भगवान बाबा प्रतिष्ठाना शेजारील स्मशानभूमी बीड येथे होणार आहे. डॉक्टर पाखरे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना व नातवंडे असा मोठा परिवार आहे. पाखरे परिवाराच्या दुःखात युवा दर्पण लाईव्ह परिवार सहभागी आहे.
सन दोन हजार चौदा साली स्थापन करण्यात आलेला पसायदान सेवा प्रकल्प हा आता अनाथ व वंचितांचे हक्काचे घर म्हणून ओळखला जाऊ लागला असून या ठिकाणी अनाथ, भटके, वंचित, आत्महत्याग्रस्त शेतकरी यांची एकूण पन्नास मुले आणि चाळीस मुली राहत आहेत. काल दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी भगवान विद्यालयाचे सेवानिवृत्त शिक्षक श्री डी जी तांदळे सर यांचे वडील स्वर्गीय घनश्याम तांदळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त तांदळे परिवाराच्या वतीने पंगत देऊन एक महिन्याचा किराणा संस्थेकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी पसायदान सेवा प्रकल्पाचे संचालक श्री गोवर्धन दराडे सर व सौ रंजना दराडे यांचा तसेच कोरोना काळात वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणारे डेकनमोहा येथील डॉक्टर भाऊसाहेब खेडकर यांचा मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास शिवाजी विद्यालय बीडचे उपमुख्याध्यापक श्री राजकुमार कदम, ज्योतिराम हुरकुडे, सौ Ranjana Hurkude, Shri D G Tandale sir, doctor Sanjay Tandale, प्राध्यापक बाळासाहेब नागरगोजे, प्राध्यापक अशोक नागरगोजे, संतोष गर्जे, विनोद सवाशे, तांदळे परिवारासह पसायदान येथील सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा महाराष्ट्र गौरव दोन हजार पंचवीस हा राज्यस्तरीय पुरस्कार जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना जाहीर झाला आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजा माने यांनी कोठारी यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना या निवडीचे पत्र दिले आहे. दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथे होणाऱ्या सोहळ्यात हा पुरस्कार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री नारायण राणे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, महाअधिवेशनाचे स्वागताध्यक्ष मंत्री नितेश राणे, माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार कोठारी यांना बहाल करण्यात येणार आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.